नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. रामकृष्ण हरिमाऊली असा जयघोष आता गेल्या सप्ताहापासून संपूर्ण महाराष्ट्रभर ऐकू येत आहे. माऊली माऊली करत लोक वारकरी दिंडीतून पायी मार्ग क्रमण करत पंढरपूरकडे निघाले आहेत. आज जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबारायांची पालखीचा सोहळा देहू येथून त्यानं पंढरपूरकडं दुपारी 2:30 वाजता प्रस्थान केलं आहे. पालखीचं प्रस्थान होताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुकाराम महाराजांच्या पादुकाचं पूजन केलं. त्यानंतर त्यांनी फुगडी खेळून आपला आनंदही व्यक्त केला. आज देहू नगरी अगदी वैष्णवाच्या मेळ्यानं फुलून गेलेली दिसत होती आणि मग हा आता पालखी पुढं प्रस्थान करत राहील. ही पालखी 20 तारीख साधारणतः 20 आणि 21 जून रोजी पुणे शहरात मुक्काम असेल आणि पुणे शहरातील मुक्काम संपवून मग ही पालखी पुढे हडपसर गाडीतळ मार्गे पुढं यवत वरवंड वरवंड यवत असं करत बारामतीकडं ती जाईल. बारामतीला ही पालखी 27 जूनला पोचलेली असेल तर 30 जूनला तुकोबारायाची पालखी ही इंदापूर शहरामध्ये असेल आणि ती तुकोबारायाची ही पालखी 4 जूनला वाखरीच्या तळावर असेल. तिथं मग दोन्ही ज्ञानेश्वर जवळपास सर्वच दिंड्यांचं एकमेकांच्या भेटी तिथं होतील आणि 5 जूनला सर्व पालख्या पंढरपूर येथे विठोबाच्या त्या भूमीत दाखल होतील आणि 6 जुलैला आषाढी एकादशीच्या दिवशी मग तिथं सर्व वैष्णवांचा मेळा भरेल. प्रचंड अशी गर्दी पंढरपूर शहरात असेल. सर्वत्र माऊली माऊली नावाचा गजर असेल. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा असं लोक म्हणत तिथं ही करत असतील.
महाराष्ट्रातल्या ज्या प्रमुख पालख्या दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपूरकडे पायी प्रस्थान करतात, त्यातील महत्त्वाची अशी तुकोबारायाची पालखी आज तिनं प्रस्थान पंढरपूरकडे केलं आहे. दुसरी महत्त्वाची अशी पालखी असते ती म्हणजे ज्ञानोबा माऊलींची. ज्ञानोबा माऊलींची पालखी उद्या 19 तारखेला आळंदीमधून पंढरपूरकडे प्रस्थान करेल. आळंदी नगरीत आज सर्व चोख अशी व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. वारकऱ्यांचाही मोठा मेळा तिथं जमलेला आहे. आणि मग उद्या साधारण दुपारनंतर पालखी आळंदीमधून प्रस्थान करेल आणि ती पुण्याकडे येईल. या पालखीचाही 20 आणि 21 जून रोजी पुणे शहरात मुक्काम असेल आणि मग 22 जूनला या पालखी हडपसर मार्गे सासवड, जो की सर्वात कठीण असा दिवे घाट ही पालखी चालत असते, तो घाट पार करते. त्या घाटात ती पालखी असेल आणि सासवडला मुक्कामी असेल. दिवे घाटात जो काही वैष्णवांचा मेळावा, तो घाट अगदी क्षणार्धात कुठलंही कष्ट न त्यांच्या चेहऱ्यावर दिसता पार करतो, हे पाहण्यासारखं असतं. हे का घडतं? तर विठुरायाच्या नामस्मरणानं आणि ज्ञानोबा माऊलीच्या नामघोषानं हे घडत असतं. सासवडनंतर पुढं ही पालखी जेजुरी, नीरा, फलटण करत अकलूज आणि वाखारी येथे येईल. वाखारी येथे सर्वच पालख्यांचं तिथं मिलन होईल, सर्व संतश्रेष्ठांची गाठीभेटी होतील आणि मग 5 जुलैला ज्ञानोबारायाची पालखी पंढरपुरात दाखल ग्राम प्रदक्षिणा होईल आणि 6 तारखेला, 6 जुलैला आषाढी एकादशी दिवशी पालखीच्या सोबत असलेल्या दिंड्यातील वारकरी विठुराया आणि रुक्मिणी मातेचं दर्शन घेतील. सर्वत्र हरिनामाचा गजर, अभंग गायले जाताना पाहण्यास मिळतील.
तसं पाहिलं तर हा काही काल परवापासून सुरू झालेला सोहळा नाही. तुकोबारायाच्या पालखीचं तर हे 340वं वर्ष आहे. 340 वर्षापासून नित्यनियमानं दर आषाढी एकादशीला जगद्गुरू तुकोबारायाची पालखी पंढरपूरला येत असते. यावेळेस पालखीच्या जो रथ आहे पालखीचा तुकोबारायाच्या, त्या रथासमोर 27 दिंड्या आहेत आणि रथामागे जवळपास 370 दिंड्या असतील. अशी स्थिती ही ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीची पण असणार आहे. इकडून मुक्ताई, निवृत्तीनाथ, एकनाथ, गजानन महाराज आदींच्या पंढरपूरकडे निघालेल्या आहे आणि त्या 5 जूनला सर्व संतांचं मिलन होईल आणि 6 जुलैला, 5 जुलैला मिलन झाल्यानंतर 6 जुलैला एकादशी दिवशी इथं पंढरपुरात विठुरायाचं दर्शन घडेल आणि मग एक दोन दिवस मुक्काम तिथं झाल्यानंतर पालख्या परत माघारी निघतील, असं हे चित्र असणार आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.